D J Ashish S K.
Yes. Ashwini madam, तुम्ही तुमचं नाव सांगायचंय, तुम्ही कुठून आहात, या कॉलवर येऊन किती दिवस झाले आणि कशासाठी आला होता, हे सर्व शेअर करायचंय.
सर्वांना गुड मॉर्निंग.
Good morning.
माझं माझं नाव अश्विनी युवराज चव्हाण सरकार, कोपरगाव शिंगणापूर येथून. अं, मॅडम, माझं आहे ना वजन खूप वाढलेलं होतं. वजन म्हणजे डायरेक्ट अठ्ठ्याहत्तर किलो झालेलं होतं आणि त्याच्यामुळं ते पोटात घेर पण खूप मोठा झालेला होता.
Yes.
मग अं, बोरसे मॅडम, माझी बहीण, तिने भरपूर वेळेस सांगितलं मला, म्हणे कर जॉईन, कर जॉईन. पण मुलं लहान असल्यामुळं मग काही जॉईन करता येत नव्हतं. मग अ, दीपावलीच्या वेळेस सर्वांमध्ये अ, मी जास्तच, माझी तब्येत खूपच होऊन गेली होती. मग दीपावलीच्या वेळेस त्या म्हणे, नाही म्हणे, तुला गरज आहे म्हणे त्याची वाली, घेच म्हणे तू तो आहार म्हणे. मग दीपावलीला निश्चय केला, म्हटलं नाही घ्यायचाच आहार आता. मग दीपावलीपासूनच मग मी वर्कआउट स्टार्ट केलं. आता वर्कआउट करून मला अडीच एक महिने झाले आणि दोन प्रोडक्ट घेतले मी, दोन महिने झाले.
Yes.
त्याच्यामध्ये माझं दहा ते बारा किलो वजन कमी झालं दोन महिन्यात.
Yes, very good. खूप छान, अमेझिंग, व्हेरी नाईस.
आणि
येस, दोन प्रोडक्ट नाही मॅडम, दोन महिने सकस संतुलित आहार घेतला असं सांगा.
आणि त्याच्यामुळे वजन वाढतं.
बाकीचे कन्फ्युज होतील, दोन काय घेतलं यांनी नेमकं, दोन काय घेतलं, तर दोन.
हो हो. नाही, दोन दोन महिन्यापासून घेतला सकस संतुलित आहार आणि त्याच्याने माझं बारा एक किलो वजन कमी झालं मॅडम.
Yes yes, very nice, very nice.
दोन महिने.
Clapping करा. अडीच बारा किलो वजन कमी होणं not a joke. कारण जर आरोग्य सल्लागारांनी जे स्टेप केलेले असतात किंवा आरोग्य सल्लागार जे करतात तेच आपले क्लायंट करतात, पण कधी ऐकल तेव्हा. तर यांनी यांच्या बहिणीचे पूर्ण सांगितल्या पद्धतीने नियम फॉलो केले आणि नुसते दोन प्रोडक्ट नाही घेतले. त्यांना सांगता नाही आलंय, पण मी सांगते. Formula one, formula two, woman choice जे मी सांगितलंय.
formula पण घेतले. हो.
येस, घेतलंय का?
हो, दोन्ही पण घेतले.
येस, जे त्यांना सांगितलं गेलं तेवढं त्यांनी घेतलंय आणि तेवढ्या डाएट पण फॉलो केलाय.
हो. आणि मॅडम आणि मॅडम मी डाएट पण खूप फॉलो केला. मी अ, सकाळीच अ, न- उठल्यानंतर एफ्रेश घेते, त्याच्यानंतर वर्कआउट, त्याच्यानंतर फॉर्म्युला वन आणि टू दोघी घेते. आणि त्याच्यानंतर डायरेक्ट बारा एक वाजता जेवण, त्याच्यानंतर परत चार वाजता एफ्रेश, त्याच्यानंतर परत संध्याकाळी फॉर्म्युला वन आणि टू, त्याच्यानंतर परत दुसऱ्या दिवशी जो डेली चालू आहे तसा.
Wow, very nice, very nice, very nice. खूप छान, खूप छान.
मी डाएट भरपूर फॉलो केला, त्याच्यामुळे वजनात मग मला भरपूर अ, फरक पडला. आणि वाढ
मॅडम, वजन वाढल्यामुळं काय काय डिसऑर्डर होत्या?
मॅडम वजन वाढल्यामुळं माझं एक गुड एक गुडघा तर म्हणजे असं पूर्ण दुखायचं, चालता उठताच येत नव्हतं मला. आणि मग माझे पप्पा आले, त्यांनी माझं असं गुडघा चोळून बघितला, तर मग ते म्हटले, "नाही म्हणे तुझ्या पूर्ण पायाच्या शिरा आहे ना पूर्ण जाम झाल्या आहे म्हणे. तुला याला व्यायामचीच गरज आहे म्हणे, तुला व्यायाम करावाच लागेल म्हणे." आणि मग अ, माझे पप्पा पण म्हटले, शेत बोरसे मॅडम पण म्हटल्या, "नाही म्हणे तू घे म्हणे, नाही तर तुला पुढं खूप त्रास होईल म्हणे." आणि आमच्या अख्ख्या घरामध्ये एवढ्यांमध्ये माझंच खूप वजन होतं. त्याच्यामुळे मला सगळे चिडवायचे पण आणि मला कुठे जायला पण खूप लाज वाटायची मॅडम.
येस. येस. आता काय वाटतंय मॅडम?
आता खूप छान वाटतं. कोणी पण आलं का म्हणतं, "अरे, तू तर खूप छान दिसायला लागली. तुझ्यात खूप बदल झाला. तुझं खूप वजन कमी झालं." तर मग मी सांगते, खरंच माझं संत नागेबाबा वेलनेस परिवारात गेली तर माझं खरंच आयुष्यच बदललं.
Very nice. Clapping करा. यांना रिझल्ट आलाय, तुम्हाला नाही आला असं तुम्हाला वाटलंय. लगेच क्लॅपिंग होतच नाही तुमची. येस.
त्याच्यासाठी मी आणखी लगेच बोला ना मॅडम.
मॅडम, एक प्रश्न आहे तुमच्याकडे, म्हणजे ज्यावेळेस शीतल बोरसे मॅडम ज्या ज्या वेळेस म्हटल्या त्यावेळेस तुमचं त्याच्यावरती विश्वास होता का?
हो. होता ना मॅडम. तिला रिझल्ट आला, एकशे एक टक्का विश्वास होताच ना मॅडम.
ओके. वय वर्ष किती आहे?
माझं अठ्ठावीस.
येस. आणि अठ्ठावीस वर्ष वयामध्ये एवढं वजन झाल्यामुळे लोक काय म्हणत होते?
हो. खूप नाव ठेवायची मॅडम. सगळे म्हणायचे तिला काम नाही, ती घरात बसून आहे, ती काही कामच करत नाही, त्याच्यामुळे तिचं वजन वाढलं. बोलायला बोलणाऱ्याला काय आहे, काही पण बोलू शकतात. बरोबर आहे का नाही? पण किती काम करायची ते मला माहित होतं.
मग तुम्हाला मग तुम्ही भरपूर काम करत होते तरी वजन कमी होत नव्हतं आणि इथं आल्यावर तुमचं वजन कमी.
मॅडम माझं खूप प्रॉब्लेम झाला होता मॅडम. खूप म्हणजे अ, व म्हणजे वजनही खूपच वाढतच होतं.
किती पण असं जेवण पण
वजन कमी करण्यासाठी कमी करण्यासाठी काही प्रयोग नाही केला का?
नाही, पहिले काहीच नाही केलं. फक्त माझ्याच डेली याच्यामध्ये हे जेवणामध्ये हे तेलकट खात नव्हती. तेवढं नाही तर जेवण पण पहिले पण मग मी सकाळी एकदा आणि संध्याकाळी असं दोनच वेळेस पहिले पण जेवण करायची आणि त्याच्यात सकाळी नाश्ता वगैरे काहीच करत नव्हती. तरी पण माझं वजन वाढतच होतं.
येस. म्हणजे योग्य आहाराची जी गरज होती ती गरज म्हणजे तुमच्या बॉडीची जी नीड होती ती नीड पूर्णपणे भरत नव्हती, म्हणून वेट कमी होत नव्हतं.
हो. नाही.
येस.
होत नव्हतं.
येस. आता खुश आहात का मॅम?
हो, भरपूर खुश आहे मॅडम.
किती दिवस वर्कआउट करणार आहे?
आता कायम करणार आहे, आता नाही सोडणार.
Wow! Very nice, very nice. खूप छान.
खरंच बोरसे मॅडमांचे खूप-खूप धन्यवाद.
ये हुई ना बात.
तुमचे पण खूप-खूप धन्यवाद मॅडम. मिस्टरांचे पण खूप-खूप धन्यवाद.
हां,
माझ
करायचे आहे. आम्ही तर आपला जो लाईफ पार्टनर आहे तो ज्यावेळेस साथ देतो ना, त्यावेळेस खरं आपलं कुठलंही गोल असो ते सक्सेस होत असतं.
हो. हो.
तर सर्वप्रथम धन्यवादच त्यांचे.
माझी खूप इच्छा राहिली असती माझी खूप इच्छा राहिली असती, ते जर नाही म्हटले असते तर मी काहीच केलं नसतं.
बोला.
ते म्हणे, "नाही तुला गरज आहे."
येस, ये हुई ना बात.
ते म्हणे, "तुला वाटतंय ना, तू घे म्हणे, मी तुला नाही म्हणत नाही." त्यांनी घेऊन दिला लगेच सकस संतुलित आहार.
Very nice, very nice. Yes. आरोग्यातूनही आहाराकडे, आहारा तर खरंच आरोग्य काय आहे आणि आहार काय आहे हे जर जाणून घेतलं आणि खरंच अ, रात्री होते नव्हते बाकी माहीत नाही, पण जे जे लोक वेट लॉस जर्नी या मीटिंगसाठी जॉईन झाले होते तर त्यांनी बघितलं असेल आपल्या बॉडीला किती गरजेचं आहे आहार. पण आपण लक्ष देत नाही आणि आपल्याला काय वाटतंय, आम्ही सर्वात भारी आणि योग्य खातोय आणि आम्ही जे म्हटलं ते हॉटेलिंग म्हटलं तर हॉटेलिंग, घरात जेवढं तेल म्हटलं तेवढं तेल वापरतो, जे म्हटलं ते आणतो, म्हणजे आम्ही सगळ्यात ब्रँडेड माल खातोय. पण ब्रँडेड काय आहे हे जाणून घ्यायचं असेल.